काँग्रेस पार्टीचे मोताळा तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर जीवघेणा हल्ला. बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न कदापि सहन केला जाणार नाही, जयश्री शेळके. मोताळा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर थोड्याच वेळापूर्वी प्राणघातक हल्ला करण्यात आला. तालखेड आणि तालखेड फाट्याच्या मध्ये हा हल्ला झाला. हल्लेखोर तोंडाला रुमाल बांधून आले होते, तर दोन वेगवेगळ्या बाईकवरून आलेल्या चार जणांनी सुनील कोल्हे यांच्यावर रॉडने हल्ला चढवला. यात सुनील कोल्हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांचा डावा पाय आणि डावा हात फ्रॅक्चर झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून यावेळी ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी रुग्णालयात दाखल होऊन हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. महाविकास आघाडीचे ज्यांनी काम केले अशा लोकांवर प्राणघातक हल्ले केले जात असून निकाल लागल्याच्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या घरावर तलवारी घेऊन चाल करणे, त्यांच्या घरावर बॅनर होते त्यांना मारहाण करणे तसेच धमकवण्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोप जयश्री शेळके यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना केला आहे. तसेच जिल्हा पोलीस प्रशासनाने अशा हल्लेखोरांना शोधून त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करावी. तसेच बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून सुरू असून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाला गांभीर्याने घेण्याची मागणी सुद्धा केली आहे. दरम्यान कोल्हे यांना पाहण्यासाठी अनेकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली होती.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोताळा तालुक्याचे सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर आज सायंकाळी चार अज्ञात लोकांनी तोंड बांधून भ्याडपणे हल्ला केलाय. त्यांच्यावर प्राणघातक हा हल्ला करण्यात आलाय. त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करते. या ठिकाणी जी लोक निवडून आले त्यांना तो विजय सुद्धा पचवता येत नाहीये. खूप अल्पमताने निसटता विजय झालेला आहे आणि तो पचनी पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे भ्याड हल्ले ज्या ज्या जे जे लोक महाविकास आघाडीसोबत राहिले, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं अतिशय प्राणपणाने काम केलं त्या लोकांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याचा हा प्रकार सुरू आहे. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की या लोकांना त्या ठिकाणी शोधून यांना तातडीने अटक झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे काही प्रकार निकाल लागल्याच्या दिवसापासून सुरू आहे हे सगळे प्रकार थांबले पाहिजेत. ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं काम केलं त्या लोकांच्या घरावर तलवारी घेऊन लोक पाठवले जात आहेत. कुठे ज्यांच्या घरावर आमचे महाविकास आघाडीचे बॅनर लागलेले होते त्यांना प्राणघातक हल्ले होत आहेत. जे लोक काम करत होते त्यांच्यावर हल्ले होत आहेत. या पद्धतीने बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो सहन केला जाणार नाही. हे ताबडतोब थांबलं पाहिजे.